नमस्कार मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज 8 एप्रिल 2025 रोजी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. या बैठकीमध्ये आज महत्त्वाचे 9 निर्णय घेण्यात आले आहेत, त्याविषयी आज आपण पाहणार आहोत. तर आजचा पहिला निर्णय म्हणजे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे व नागपूर या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार, यातून विकास कामांना वेग येणार असा आहे. दुसरा निर्णय म्हणजे राज्याचे वाळू किंवा रेती निर्गती धोरण 2025 जाहीर झालेले आहे. यामध्ये कृत्रिम वाळूचा वापर करण्यावर भर देण्यात आला असून शासकीय बांधकामे सुद्धा कृत्रिम वाळूतून होणार आहेत. तिसरा निर्णय म्हणजे महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र अधिनियम 1971 मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय, झोपडपट्टी पुनर्वसनाला गती मिळणार आहे. चौथा निर्णय म्हणजे वांद्रे रिक्लेमेशन व आदर्शनगर वरळी या दोन्ही म्हाडा अधिवासातील इमारतीचा C&DA मार्फत एकत्रित पुनर्विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. पाचवा निर्णय म्हणजे सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यासाठी धोरण विशेष अभय योजना 2025 आणि सहावा निर्णय म्हणजे नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे. सातवा निर्णय म्हणजे खाजगी अनुदानित आयुर्वेद व खाजगी अनुदानित युनानी संस्थांवरील गट ब व गट क आणि गट ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षी प्रभावाने 1 व 2 लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आठवा निर्णय म्हणजे शासकीय आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकाचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित. आणि नववा निर्णय म्हणजे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा असे एकूण 9 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असून यात वाळू आणि रेतीबाबतचा निर्णय हा खूप महत्त्वाचा आहे. वाळू उपसा कमी करून कृत्रिम वाळू किंवा रेती वापरण्यात यावी यासाठीचा निर्णय घेण्यात आला आहे. धन्यवाद.